नमो दत्तात्रेयाय. गुरु हेच ईश्वराचे सगुण रूप आहे आणि गुरुचरित्र हा केवळ ग्रंथ नसून श्रद्धा, भक्ती व अनुभूतींचा अमूल्य ठेवा आहे. जो मनुष्य शुद्ध अंतःकरणाने, नम्रतेने आणि पूर्ण विश्वासाने गुरुचरित्राचे वाचन करतो, त्याच्या जीवनात गुरु स्वतः मार्गदर्शन करतात. मनातील अशांतता दूर होते, विचार पवित्र होतात आणि जीवनाकडे पाहण्याची दृष्टी बदलते. प्राचीन काळी ऋषी अत्री आणि पतिव्रता अनसुया माता यांनी अनेक वर्षे कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येने त्रिमूर्ती प्रसन्न झाल्या. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघे एकत्र प्रकट झाले आणि अत्री अनसुयेच्या आश्रमात एका दिव्य स्वरूपात अवतरले. हा दिव्य अवतार म्हणजे श्री दत्तात्रेय. हा अवतार लोककल्याणासाठी, भक्तांच्या उद्धारासाठी आणि धर्मसंस्थापनेसाठी झाला. श्री दत्तात्रेयांचे जीवन अत्यंत साधे होते, पण त्यांचे ज्ञान अथांग होते. त्यांनी कोणत्याही एका ग्रंथावर किंवा एका गुरुवर अवलंबून न राहता संपूर्ण सृष्टीकडून ज्ञान घेतले. पृथ्वी, वायू, अग्नी, जल, आकाश, प्राणी, पक्षी आणि सामान्य माणसे या सर्वांना त्यांनी गुरु मानले. या 24 गुरुकडून त्यांनी संयम, सहनशीलता, अलिप्तता आणि विवेक शिकला. दत्तात्रेयांचा उपदेश असा होता की मनुष्याने संसारात राहूनही आसक्त होऊ नये. कर्म करावे, पण फळाची अपेक्षा ठेवू नये. सुख आले तरी गर्व करू नये आणि दुःख आले तरी खचून जाऊ नये. समत्व राखणारा मनुष्यच खरा योगी आहे. हा उपदेश गुरुचरित्राचा मुख्य आधार आहे. काळाच्या ओघात श्री दत्तात्रेयांनी पुन्हा अवतार घेतला, तो म्हणजे श्री नरसिंह सरस्वती महाराज. त्यांचा जन्म एका धर्मनिष्ठ ब्राह्मण कुटुंबात झाला. बालपणी ते मूक होते, त्यामुळे आईवडील चिंतेत होते. पण गुरु इच्छेनेच ते पुढे महान संत, विद्वान आणि दत्त संप्रदायाचे तेजस्वी दीपस्तंभ झाले. श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास स्वीकारला आणि देशभर भ्रमण केले. जिथे जिथे ते गेले तिथे लोकांचे जीवन बदलू लागले. रोगी बरे झाले, दुःखी लोकांना आधार मिळाला आणि अज्ञानात असलेल्या लोकांना योग्य मार्ग सापडला. तरीही महाराज कधीही स्वतःचा मोठेपणा सांगत नसत. ते नेहमी म्हणत की हे सर्व गुरु दत्तांची कृपा आहे.
एकदा एका ब्राह्मणाला अनेक वर्षांपासून गंभीर आजार होता. सर्व उपचार करूनही त्याला आराम मिळत नव्हता. शेवटी तो महाराजांकडे आला. महाराजांनी त्याला कोणतेही औषध दिले नाही, फक्त दत्तनामस्मरण करण्यास सांगितले आणि श्रद्धा ठेवण्याचा उपदेश केला. ब्राह्मणाने पूर्ण निष्ठेने नामस्मरण केले आणि काही दिवसांतच त्याचा आजार दूर झाला. यातून गुरुचरित्र सांगते की श्रद्धा हीच सर्वात मोठी शक्ती आहे. गुरु अनेक वेळा भक्तांची परीक्षा घेतात. कधी ते कठोर वाटतात, कधी दुर्लक्ष करत असल्यासारखे भासतात. पण हे सर्व भक्ताच्या अंतःकरणातील दोष दूर करण्यासाठी असते. जो संयम ठेवतो, जो तक्रार करत नाही आणि जो गुरुवर अढळ विश्वास ठेवतो, त्यालाच शेवटी गुरुकृपेचा अनुभव येतो. श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी लोकांना धर्म, सत्य, नीती आणि सदाचाराचे महत्त्व समजावून सांगितले. बाह्य कर्मकांडापेक्षा अंतःकरणाची शुद्धता अधिक महत्त्वाची आहे, असे ते नेहमी सांगत. गुरुसेवा, मातापित्यांचा आदर आणि प्रामाणिक जीवन हेच खरे साधन असल्याचा त्यांनी उपदेश केला. देहत्यागाच्या वेळी महाराजांनी सांगितले की मी कुठेही गेलो नाही. जो माझे स्मरण करेल, जो गुरुचरित्र वाचेल, त्याच्याजवळ मी सदैव असेल. आजही असंख्य भक्तांना गुरुचरित्र वाचताना मानसिक शांती, योग्य मार्गदर्शन आणि जीवनातील अडचणींवर उपाय मिळतो. गुरुचरित्राचे पारायण केल्याने मनुष्याच्या जीवनात श्रद्धा दृढ होते. भीती, चिंता आणि निराशा कमी होते. प्रत्येक गोष्ट गुरु इच्छेने घडते ही भावना मनात खोलवर रुजते आणि जीवन अधिक शांत, स्थिर व अर्थपूर्ण बनते. नमो दत्तात्रेयाय. श्री गुरुदेव दत्त सर्वांचे कल्याण करो. श्रद्धेने गुरुचरित्र वाचणाऱ्या प्रत्येक भक्तावर गुरुकृपा सदैव राहो. नमो दत्तात्रेयाय. गुरुचरित्र पुढे सांगते की जेव्हा भक्त पूर्ण शरणागती स्वीकारतो, तेव्हा गुरु त्याच्या जीवनातील प्रत्येक पावलावर अदृश्यपणे साथ देतात. अनेकांना वाटते की गुरु दूर आहेत, पण प्रत्यक्षात गुरु प्रत्येक श्वासात, प्रत्येक विचारात उपस्थित असतात. फक्त मन शांत करून त्या उपस्थितीचा अनुभव घ्यावा लागतो. एका वेळी काही शिष्यांच्या मनात शंका निर्माण झाली.
गुरु इतके कठोर का वागतात, आमच्या अडचणी त्वरित का दूर करत नाहीत, असा प्रश्न त्यांच्या मनात आला. पण कालांतराने त्यांना कळले की त्या अडचणींमुळेच त्यांचे मन अधिक मजबूत झाले, श्रद्धा अधिक दृढ झाली आणि जीवनाकडे पाहण्याची दृष्टी बदलली. गुरुकृपा ही नेहमी सुखाच्या रूपातच येते असे नाही, तर ती कधी कधी कठीण अनुभवांच्या रूपात येते. गुरुचरित्रात सांगितले आहे की जो मनुष्य अहंकार सोडतो तोच खरा शिष्य होतो. विदवत्ता, संपत्ती किंवा पद यांचा गर्व असणाऱ्याला गुरुतत्व कधीच समजत नाही. साधेपणा, नम्रता आणि सेवा भाव या गुणांमुळेच गुरुकृपा प्राप्त होते. म्हणूनच श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी नेहमी साधे जीवन जगले आणि शिष्यांनाही तसेच जीवन जगण्याचा उपदेश केला. एकदा काही लोकांनी महाराजांची परीक्षा घ्यायचा प्रयत्न केला. त्यांनी मुद्दाम अपमानास्पद शब्द वापरले, कठोर प्रश्न विचारले. महाराज शांत राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर ना राग होता ना दुःख. काही वेळाने तेच लोक लाजले आणि महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले. यातून गुरुचरित्र शिकवते की शांतता हीच खरी शक्ती आहे. गुरु म्हणतात की प्रत्येक मनुष्याचे प्रारब्ध वेगळे असते. तुलना केल्याने दुःख वाढते. स्वतःच्या कर्मावर लक्ष केंद्रित केल्यास जीवन सुकर होते. जे घडते ते गुरु इच्छेनेच घडते, ही भावना मनात ठेवली तर मनुष्य कधीही तुटत नाही. संकटातही त्याला एक अदृश्य आधार जाणवतो. गुरुचरित्र वाचताना अनेक भक्तांना असे अनुभव येतात की मन आपोआप नामस्मरणात रमते. घरातील वातावरण शांत होते. वाचन संपल्यानंतरही बराच वेळ मन स्थिर राहते. हेच गुरुचरित्राचे खरे फल आहे. बाह्य चमत्कारांपेक्षा अंतःकरणातील बदल अधिक महत्त्वाचा आहे. गुरु दत्तांचा उपदेश असा आहे की जीवनात जे मिळाले आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा. जे नाही मिळाले त्याबद्दल तक्रार करू नका. कृतज्ञतेमुळे मन शुद्ध होते आणि तक्रारीमुळे मन अशांत होते. शुद्ध मनातच गुरु कृपा स्थिरावते. हळूहळू शिष्याच्या जीवनात बदल घडू लागतात. निर्णय अधिक स्पष्ट होतात, राग कमी होतो आणि सहनशीलता वाढते. हे बदल बाहेरून लादलेले नसतात, तर आतून घडलेले असतात.
गुरुचरित्र वाचताना होणारा हा अंतर्गत प्रवासच खरा साधनेचा मार्ग आहे. नमो दत्तात्रेयाय. जो श्रद्धेने, नियमाने आणि नम्रतेने गुरुचरित्राचे वाचन पुढे चालू ठेवतो, त्याच्या जीवनात गुरुकृपा अखंड वाहत राहते. गुरु हेच मार्ग, गुरु हेच ध्येय आणि गुरु हेच जीवन होऊन जाते. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत, संयम आणि संघर्ष केला आहे. अनेक वेळा थकवा आला, मन खचलं, पण तरीही श्रद्धा सोडली नाही. प्रत्येक सीन, प्रत्येक शब्द आणि प्रत्येक भाव मनापासून घडवला आहे. हे फक्त एक व्हिडिओ नाही, तर मनातून आलेली भावना आणि स्वामींच्या चरणी अर्पण केलेली सेवा आहे. आजच्या काळात असे भक्तीचे कंटेंट तयार करणं सोपं नाही. वेळ, प्रयत्न आणि अनेक अडचणींमधून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे. जर हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनाला थोडीशीही शांती मिळाली असेल किंवा स्वामींचे नाव ऐकून मन प्रसन्न झालं असेल, तर आमची मेहनत सफल झाली असं आम्हाला वाटेल. मित्रांनो, तुमचा एक छोटासा लाईक आमच्यासाठी मोठा आधार आहे. तुमचं शेअर करणं म्हणजे ही भक्ती अजून लोकांपर्यंत पोहोचवणं आहे. आणि तुमचं सबस्क्राईब करणं म्हणजे आम्हाला पुढे अजून चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळणं आहे. तुमचा प्रत्येक छोटासा पाठिंबा आम्हाला खूप मोलाचा आहे. हा प्रवास आम्ही स्वामींच्या कृपेने सुरू ठेवत आहोत. पुढेही असेच भक्तिपूर्ण, सकारात्मक आणि मनाला शांती देणारे व्हिडिओ आणण्याचा आमचा प्रयत्न असेल. तुमचा विश्वास आणि प्रेम आमच्यासोबत राहू द्या. शेवटी एवढंच सांगायचं आहे की स्वामी समर्थ कधीच कोणालाही निराश करत नाहीत. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि स्वामींच्या नावावर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.